आज आपण मस्त कुरकुरीत असा kon dosa आणि त्यासोबत खाण्यासाठी चटणीची रेसिपी पाहणार आहोत. बनवायला सोपा आणि झटपट असा हा dosa तयार होतो. सकाळच्या काही गडबडीत nashta काय बनवायचा हा जर प्रश्न आपल्याला पडला तर हा झटपट तयार होणारा dosa तुम्ही देखील एकदा नक्की करून पहा. खूपच चविष्ट असा हा dosa तयार होतो. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर हा dosa बनवताना मी खूप साऱ्या सिक्रेट टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर कुरकुरीत dosa बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर मोठा रवा असेल तर मिक्सरला फिरवून देखील तुम्ही घेऊ शकता, पण रवा आपल्याला बारीकच हवा आहे. तर आता हा जो रवा आहे तो आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू. आता याच वाटीने आपल्याला एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. तर हे जे पोहे आहेत ते आपल्याला सुती कपड्याने पुसून घ्यायचे आहेत, त्यामुळे यावरती जे काही पावडर धूळ असते ती निघून जाईल. आता याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचं आहे, त्याचबरोबर एक वाटी पाणी घालूया. सुरुवातीला एकच वाटी पाणी घालायचं आणि एक चमचा इथे मी साखर घालते. साखर घातल्यामुळे आपल्या डोशाला रंग खूप छान येतो. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ देखील घालू. आता याचा आपण मिक्सरला बॅटर तयार करून घेऊया. तर इथे मी हे जे बॅटर आहे ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान बारीक झालेलं आहे. आता हे जे बॅटर आहे ते आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आता यामध्ये आपल्याला याच वाटीने एक वाटी आणखीन पाणी घालायचं आहे, कारण हे बॅटर घट्टसर झालेलं आहे. तर सगळं प्रमाण आपल्याला एकाच वाटीने किंवा एकाच कपाने घ्यायचं आहे. तर आता हे एकदा आपण विस्करने मिक्स करून घेऊया. तर आता हे जे बॅटर आहे ते आपण एक दहा मिनटं असंच भिजण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण डोशासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊ. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. त्याचबरोबर दोन चमचे इथे मी कच्चे शेंगदाणे घेते. शेंगदाण्याऐवजी तुम्ही डाळवं देखील इथे वापरू शकता. त्याचबरोबर एक दोन हिरव्या मिरच्या मी तुकडे करून घेतलेत. मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा इंच आलं घालायचं. त्याचबरोबर अगदी थोडीशी इथे मी कोथिंबीर घालते. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ देखील घालू आणि एक अर्धा चमचा साखर घालायचे. तर या चटणीमध्ये तुम्ही दोन चमचे जर दही घातलं किंवा एक चमचाभर लिंबाचा रस जरी घातला तरी देखील चटणीची चव खूप छान लागते. तर एक वाटी यामध्ये पाणी घालू, कारण ही जी चटणी आहे थोडीशी आपल्याला पातळसर हवे. तर आता हे जे वाटण आहे ते आपण मिक्सरला वाटून घेऊया.
तर इथे आपली ही चटणी तयार झाली. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. तर अगदी छान झाले ही चटणी. आता या चटणीची अजून चव दुप्पट करण्यासाठी यावरती एक तडका देऊ. त्यासाठी इथे आपल्याला एका तडका पॅनमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे, चार ते पाच कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर एक पाव चमचा हिंग घालायचं आणि ही कडकडीत फोडणी आपण तयार करून घेतलेल्या चटणीवरती घालू. तर इथे आपली डोशासोबत खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे. याच पद्धतीने ही चटणी बनवून तुम्ही इडली आंबोळीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर इथे चटणी तयार आहे. आता आपण गरमागरम डोसे देखील बनवू. तर इकडे आपलं जे बॅटर आहे ते देखील दहा मिनटं छान असं भिजलं गेलं आहे. तुम्ही बघू शकता हे पहिल्यापेक्षा घट्टसर झालेलं आहे. तर आता आपण dosa बनवणार आहोत, त्यासाठी आपल्याला हे जे बॅटर आहे ते पातळसरच हवं आहे. त्यामुळे मी इथे आणखीन एक वाटी इतकं पाणी घालते. तर संपूर्ण इथे मी अडीच ते तीन वाट्या पाणी घातलेलं आहे. तर आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी डोशासाठी परफेक्ट आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा खायचा सोडा. तर तुम्ही इथे एक चमचा इनो फ्रूट सॉल्ट देखील घालू शकता. तर आता आपण हे व्यवस्थित एक ते दीड मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सोडा जो आहे तो बॅटरमध्ये छान मिक्स होतो. तर आता हे बॅटर आपलं तयार आहे. आता आपण लगेच याचे गरमागरम डोसे तयार करून घेऊ. तर dosa बनवण्यासाठी इकडे मी पॅन देखील गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण याला तेल लावून घ्यायचं. तर पॅनचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला नॉर्मल करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी थोडासा पाण्याचा शिंतोडा मारते आणि हे एका सुती कापडाने पुसून घ्यायचं. तर इथे आपला हा dosa बनवण्यासाठी पॅन जो आहे तो तयार झालेला आहे. आता यावरती आपण बॅटर घालून घेऊ. तव्याचं टेम्परेचर जर जास्त असेल, तवा जास्त गरम झाला असेल तर dosa तव्याला चिकटण्याची शक्यता असते, म्हणून ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी dosa बॅटर जे आहे ते तव्यावरती पसरून घेतले, अगदी मस्त पसरलं गेलं आहे, अजिबात चिकटत नाही. तर यावरती थोडंसं आपण तेल देखील घालू. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मिडियमच ठेवायची आहे, त्यामुळे आपला जो dosa आहे तो अगदी छान कुरकुरीत होतो. तर एक दोन मिनटं झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता डोशाचा जो रंग आहे तो पूर्णपणे बदलला गेला आहे. कडा देखील पॅनपासून मोकळ्या झालेल्या आहेत. आता आपण हा जो dosa आहे तो पलटून घेऊया. वाव, तुम्ही बघू शकता याचा रंग अगदी सुरेख आला गेलाय. तर आता या बाजूने देखील एक अर्धा मिनटं आपण हा dosa भाजून घ्यायचा.
तर इथे आपला हा मस्त कुरकुरीत असा dosa तयार झालेला आहे. पण याचा आपण kon dosa बनवणार आहोत, त्यासाठी एका सुरीने मी अशा पद्धतीने हे कट करून घेते आणि आता आपण याचा कोन तयार करून घेऊ. जर अशा पद्धतीने थोडंसं वेगळं काही बनवलं की मुलं देखील आवडीने खातात, अट्रॅक्शन होतं मुलांना खाण्यासाठी. आणि हा जो dosa आहे तो अगदी हेल्दी आहे. तर इथे आपला हा kon dosa तयार झालेला आहे. तुम्ही याचा रंग बघू शकता, दिसायला जेवढा छान सुंदर दिसतोय तेवढाच खाण्यासाठी अप्रतिम कुरकुरीत असा हा dosa लागतो. तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे डोसे तयार करून घेणार आहोत. तर याआधीही मी तुमच्यासोबत भरपूर अशा नाश्त्याच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर इथे आपला बघता बघता दुसरा dosa देखील तयार झाला आहे. तर आता आपण हा गरमागरम dosa तयार केलेल्या चटणीसोबत सर्व करूया. तर इथे आपला गरमागरम कुरकुरीत dosa आणि त्यासोबत खाण्यासाठी चटणी देखील तयार झालेली आहे. काय मस्त दिसतोय हा dosa, अगदी कुरकुरीत झालाय, तुम्ही इथे बघू शकता. तर या पद्धतीने तुम्ही देखील असा dosa आणि त्यासोबत खाण्यासाठी चटणी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.